शेतकऱ्यांच्या कांद्याला हमीभाव मिळावा तसेच प्रलंबित ऊस एफआरपी मिळावी यासाठी शुक्रवारी Rahuri स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने Rahuri कृषी उत्पन्न बाजार समिती सभेत नगर मनमाड राज्य महामार्ग अडवून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. रास्ता रोकोमुळे नगर मनमाड राज्य महामार्गावर दुतर्फा वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. बाजारात कांद्याला उत्पादन खर्च इतका देखील दर मिळत नसून शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यास हमीभाव मिळवून देण्याची जबाबदारी शासनाची आहे, असे म्हणत स्वाभिमानी शेतकरी संघटना आज रस्त्यावर उतरली. असे म्हणत स्वाभिमानी शेतकरी संघटना आज Rahuri रस्त्यावर उतरली. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हणलं आहे की कांद्यास उत्पन्न खर्चाच्या आधारे प्रति किलो 20 रुपये हमीभाव जाहीर केला पाहिजे. Kanda निर्याती शासनाद्वारे प्रोत्साहन अनुदान दिले गेले पाहिजे. Kanda साठवणूक करण्यासाठी शासनाद्वारे पुढाकार घेत व्यवस्था केली पाहिजे. शेतकरी ते ग्राहक शेतमाल थेट विक्री करता येण्यासाठी शासनाद्वारे पुढाकार घेतला पाहिजे. त्याचबरोबर हंगाम 2014-15 व 2015-16ची ऊसाची रक्कम अद्याप अनेक साखर कारखान्यांनी दिलेली नसून सदर रक्कम व्याजासकट वसूल करून त्वरित ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे व याकरता शासनाद्वारे त्वरित कायदेशीर कारवाई करीत साखर कारखान्यांकडून रक्कम वसुलीसाठी प्रक्रिया सुरू करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
आज आपण महाराष्ट्रामध्ये बघत आहोत की कांद्याच्या भावासंदर्भात आंदोलनं भरपूर चालू आहेत, पण काहींच्या भूमिका त्यामध्ये दुटप्पी येतात. जे सत्तेवर येतात ते म्हणतात की कांद्याला हमी भाव देता येत नाही, जे सत्तेवर जातात ते म्हणतात यांनी हमी भाव द्यावा. म्हणजे आलटून पलटून यांनी महाराष्ट्राच्या जनतेची ही दिशाभूल चालवली आहे आणि हे जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रश्नाला वाचा फोडता येणार नाही. आणि म्हणून प्रत्येक गोष्टीला हमी भाव असताना कांद्याला किमान आमच्या संघटनेच्या वतीनं जो 20 रुपये हमी भाव असावा, जेणेकरून घेणाऱ्यालाही परवडल आणि पिकवणाऱ्यालाही परवडल, असा तोडगा सरकारने काढावा. अन्यथा आम्ही सुद्धा त्यांना वटणीवर आणल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
या आंदोलन प्रसंगी बोलताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे बोलताना म्हणाले की कांद्याला हमीभाव जोपर्यंत मिळत नाही त्याचबरोबर ऊस एफआरपी मिळत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. कायद्यानुसार ऊसाची तोड झाल्यापासून 14 दिवसात शेतकऱ्यांची रक्कम मिळणे बंधनकारक असताना राजरोसपणे कायदा पायदळी तुडवला जात आहे. मात्र याबाबत शासन मात्र मूग गिळून गप्प बसलंय. Kanda निर्यातीस शासनाने प्रोत्साहन अनुदान दिलेच पाहिजे. जर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मागण्या मान्य केल्या नाही तर यापुढे तीव्र आंदोलन हाती घेतले जाईल आणि होणाऱ्या परिणामास सर्वस्वी शासन जबाबदार राहील असे मोरे म्हणाले. यावेळी शिवसेनेचे उत्तर नगर जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, अण्णा पाटील बाचकर, प्रकाश देठे यांची भाषणे झाली.
आज Kanda उत्पादक शेतकरी हा अतिशय संकटात असताना सरकारचं शेतकऱ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. आज सरकारने 15,000 मेट्रिक टनाची खरेदी करून ही अतिशय तुटपुंजी खरेदी केलेली, याने काहीच फरक पडत नाही. आज कमीत कमी 20 लाख मेट्रिक टन इतकी खरेदी 20 रुपये दराने केली तर कुठंतरी शेतकऱ्याच्या खिशात दोन पैसे येतील. आणि सरकारने जर लवकरात लवकर जर निर्णय घेतला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना इथून पुढं एकदम उग्र स्वरूपाचं Andolan स्वाभिमानी स्टाईलनी करणार आहे आणि सरकारला आम्ही आमचा हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज 288 आमदार आहे, 288 आमदारापैकी एक पण शेतकऱ्याच्या बाजूने बोलायला तयार नाही.
सुमारे अर्धा ते पाऊण तास चाललेल्या रास्ता रोकोमुळे नगर मनमाड महामार्गावर वाहनाच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. यावेळी सुनील इंगळे, आनंद वणे, सतीश पवार, आसिफ पटेल, अनिल सोनवणे, दिनेश वराळे, विजय बनकर, विशाल तरडे, संदीप शिरसाट आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी सुनील भोंगळ, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, Rahuri.